Audio Jungle. Audio Jungle.
महाराष्ट्रातील पंचवीस विधानसभा लढवणार. रविकांत तुपकरांनी पुण्यात घेतला मोठा निर्णय. महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीची घोषणा. चळवळीत काम करणाऱ्या छोट्या मोठ्या संघटनांना सोबत घेऊन महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीच्या माध्यमातून राज्यातील पंचवीस विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवणार असल्याची घोषणा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आज पुणे येथील बैठकीत केली. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी लवकरच नवीन संघटना काढणार असल्याची देखील घोषणा त्यांनी केली. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आज चोवीस जुलैला पुण्यात घेतलेली बैठक चांगलीच गाजली. राज्यातील सत्तावीस जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी या बैठकीसाठी पुण्यात पोहोचले. बैठकीच्या आधी रविकांत तुपकर यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. काहींनी नवीन पक्ष, नवीन आघाडी, नवीन संघटना काढावी अशा सूचना केल्या. अखेर सर्वांची मते विचारात घेऊन शेवटी भाषणात तुपकर यांनी ही मोठी घोषणा केली. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून बडतर्फ केल्यानंतर रविकांत तुपकर यांनी आज भाषणातून राजू शेट्टी यांच्यावर देखील हल्लाबोल चढवला. तुम्ही काय माझी हकालपट्टी करता, शेतकऱ्यांनी तुमचीच हकालपट्टी केली आहे, असा टोला तुपकर यांनी शेट्टींना लगावला. आयुष्याची बावीस वर्षे शेतकऱ्यांसाठी लढलो, लाठ्याकाठ्या खाल्ल्या, जेलमध्ये गेलो, त्यामुळे लोकांनी भरभरून प्रेम दिलं. मात्र लोकांचे आपल्याला मिळत असलेले प्रेम शेट्टींच्या डोळ्यात खुपले. आपल्यापेक्षा मोठा माणूस झालेला शेट्टींना चालत नाही, असा आरोपही तुपकरांनी या बैठकीमध्ये बोलताना केला.
करू. काही छोटे पक्ष असतील ज्यांची विचारधारा आपल्याशी जुळणारी असेल अशा सगळ्यांना एकत्रित करू आणि महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडी नावाने ही आघाडी आपली काम करेल, हा एक भाग. आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सामाजिक संघटना चालवायची का काम करायला, मग त्याच्या संदर्भातला निर्णय आठवड्याभरामध्ये आपण घेऊ आणि करायचा असेल तर मोठा मेळावा घेऊन या आठवड्याभरामध्ये त्याचं काम आपल्याला करावं लागेल, कारण इथं करायला आपण सिलेक्टिव्ह लोक आहोत, बाहेर करायचं असेल तर सगळ्यांना एकत्रित बोलवता येईल. बरोबर आहे का सुरेश भाऊ? तुमचे प्रस्ताव सगळ्यांचे मी नोंदून घेतले. एक कोर कमिटी आपण तयार करू आपल्यातली, राज्यातली, त्या लोकांना हा महाराष्ट्रामध्ये पंचवीस ठिकाणी आपण या आघाडीचं वैशिष्ट्य काय असेल तर तरुण मंडळीला सोबत घेऊन, आपल्या तरुणांना सगळेच दाबतात ना, तरुणांना सोबत घ्यायचं, अनुभवी लोकांचं मार्गदर्शन घ्यायचं, महिला तरुणी सगळ्यांचे प्रश्न सोबत घेऊन एक राज्यव्यापी आंदोलन आपल्याला लवकर उभं करायचं आहे आणि पंचवीस ठिकाणी आपण उमेदवार उभे करू. तर हे करताना त्या त्या संघटनांचं अस्तित्व स्वतंत्र ठेवून जर त्यांना राहायचं असेल तर अशा छोट्या मोठ्या सगळ्या चांगल्या संघटना एकत्रित करू आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडी नावानं एक तिसरा पर्याय महाराष्ट्राला आपल्याला द्यायचा आहे. पंचवीस जागांवर आपल्याला आपले उमेदवार उभे करायचे.